सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. जे शेतकरी बांधव ज्या भागातून हा बाजार पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जे नवीन शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण आज पावसामुळे बाजार कमी प्रमाणात भरलेला आहे, तुम्ही प्रात्यक्षिकपणे बघू शकता. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आता आपण प्रसारित करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघूया मालकाला किंमत विचारायची. टॉप एच एफ क्वालिटीची गाय आहे. बघा कासला सुद्धा चांगली आहे, सडामध्ये अंतर आहे. कितव्यांदा आहे दादा ही?
हा,
कितव्यांदा आहे? पहिल्यांदा आहे का? हिला किती दिवस अवकाश आहे अजून? किती दिवस अवकाश? दहा दिवस. बरं, जरा पुढे जाऊ द्या बरं. पहिला रोड टॉप वाडी आहे, हिला दहा दिवस अवकाश आहे. कासला सुद्धा चांगली आहे, बघू शकता. हा येऊ द्या आता इकडे. काय किंमत सांगता येईल?
नव्वद हजार.
नव्वद हजार. बर, फायनल कितीपर्यंत होतील?
बोला की तुम्ही बोला.
बघा व्यवहाराला बसल्यानंतर म्हणते तर काहीतरी थोडेफार कमी जास्त होतील, पण नव्वद हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे. पॅचला सुद्धा चांगली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
नाजरा.
नाजरा. नाव नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हाजी मस्तान मुबारक शेख.
हम्म, मोबाईल नंबर
पंच्याण्णव झिरो तीन
पंच्याण्णव झिरो तीन
अठ्ठेचाळीस ब्याण्णव बहात्तर.
अठ्ठेचाळीस ब्याण्णव बहात्तर. जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता मोठ्या मापाचे आहे, कासला सुद्धा चांगले आहे. बघूया आपण मालकाला याची माहिती विचारूया. कितव्यांदा आहे? दुसरा आहे. बर, किती दिवस अवकाश येईल अजून? पंधरा दिवस. दाताला कसे? कडदाती. काय किंमत सांगता याची? व्यवहार झालाय काय? कितीला दिली? एक्क्याऐंशी हजाराला. बघा ह्या गायचा व्यवहार झालेला आहे, एक्क्याऐंशी हजार रुपयाला मालकाने दिलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं? नंदेश्वर. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो पाच अडतीस तेवीस.
हम्म बरं, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही? ज्या आपल्या शेतकरी बांधवांना जर अशा मोठ्या प्रकारच्या जर गाय पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी हे सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित असता.
आता आपण ही प्युअर जर्सी गाय कव्हर करतोय. हे किती वेळ आहे?
चौथी
चौथं येत आहे. गाभण आहे का? तिसऱ्या वेताला काय पिढी?
दहा पिळी, दहा दहा
दहा दहा. बर, दाताला कशी का जुळले?
जुळले.
दाताला जुळलेली आहे. अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
दहा दिवस टाइम.
दहा दिवस. काय किंमत सांगता येईल?
पासष्ट.
पासष्ट. फायनल कितीपर्यंत सोडायचा?
पंचावन्न पंचावन्न.
हा बघा, मालकाने पासष्ट हजार किंमत सांगितली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर फायनल किंमत पंचावन्न हजार रुपये होईल म्हणतात. गाव कोणतं तुमचं?
म्हणजे
गुंजेगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बाळू मेटकरी.
बाळू मेटकरी. मोबाईल नंबर
त्र्याण्णव एकाहत्तर त्र्याण्णव एकाहत्तर चोवीस साठ साठ त्रेचाळीस.
किती? त्र्याण्णव एकाहत्तर चोवीस साठ त्रेचाळीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. पहिला आहे का?
हां, बिनदात आहे,
दाताला कशी?
आदत आहे, लावलं नाही.
आदत आहे. बघा, टॉप पाडी तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली का हिला?
मागणी झाली पासष्ट
किती झाली? पासष्ट. तुम्ही किती म्हणताय?
सत्तर.
सत्तर. म्हणजे पाच हजारामध्ये व्यवहार तटलाय.
हां,
गाव कोणतं आहे तुमचं?
बेहेरी चिंचोली, बेहेरी चिंचोली, सांगोला, जिल्हा सोलापूर.
कोणतं? तालुका सांगोला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अशोक लक्ष्मण गडजे, राहणार बेहेरी चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां,
फोन नंबर आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी.
ओके. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. किती वेताची आहे आजोबा? होय आजोबा, किती वेताची? आता आपण ही गाय कव्हर करतोय. पॅचला सुद्धा चांगली आहे. बघूया मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. किती दिवस अवकाश आहे?
पंधरा दिवस अवकाश आहे.
पंधरा दिवस. बर, काय किंमत सांगता येईल?
नव्वद सांगितलं.
नव्वद. बघा, मालकाने नव्वद हजार रुपये किंमत सांगितली आहे. ही पण तुमचीच आहे का?
बघा, ही तिन्ही पण गाई ह्याच मालकाच्या आहेत. आणि प्रत्येक रविवारी येत आहे ना तुम्ही? अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सागर देवपुत्र.
सागर देवकते.
नव्वद ब्याऐंशी शहात्तर चव्वेचाळीस बेचाळीस.
नव्वद ब्याऐंशी शहात्तर चव्वेचाळीस बेचाळीस. बघा, जर गाई जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी ही अ, सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित असतात. आता आपण अ, ही गाय कव्हर करतोय. बघूया मालकाला किंमत याची विचारूया. बोंडी आहे. कितव्यांदा आहे दादा ही?
हा, तिसरे.
कितव्यांदा आहे म्हणलं? तिसरा आहे काय? किती दिवस अवकाश आहे याला?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवस. काय किंमत सांगता येईल?
सत्तर हजार.
सत्तर हजार. व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं?
अलकुरी.
हा,
अलकुरी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट बेचाळीस बावन्न बेचाळीस बावन्न एकोणसाठ.
सत्त्याण्णव पासष्ट किती? बेचाळीस बावन्न एकोणसाठ. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय. दादा, कितव्यांदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. गाभण आहे का?
गाभण.
अं, किती महिने?
आता पंधरा दिवस राहिले ती.
अं, तिसऱ्या वेताची आहे ना?
हां.
तिसऱ्या वेताची पंधरा दिवस अं, अवकाश आहे हिला. दाताला जुळली ना?
दाताला.
दुसऱ्या वेताला किती पिळली?
अठरा लिटर पिळे.
अठरा लिटर. किंमत काय सांगता हिची?
तिचे पन्नास हजार सांग.
पन्नास हजार रुपये. फायनल काय होतील?
कमी करून देऊ.
बघा, व्यवहाराला बसल्यानंतर सुद्धा अं, काय तर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतात. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
अनेक ढाळ.
हा, अं, ताल
अनेक ढाळ टोल नाक्याजवळ, त्याच्यात नवीन टोल नाका झाला.
बर, अं, तालुका सांगोला.
सांगोला.
अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सुनील बंडगर.
हम्म.
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस चौसष्ट चाळीस ऐंशी
पंच्याण्णव एकोणतीस चौसष्ट चौसष्ट चाळीस ऐंशी.
ऐंशी.
जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अं, ही दोन्ही पण पाड्या कव्हर करतोय. बघा, पॅचला चांगल्या आहेत.
हिला किती दिवस अवकाश आहे? हिला किती दिवस अवकाश आहे?
गेले काल पाच वाजता गेले.
येले का? अं, कधी होईल?
पाच वाजता काल पाच
काल म्हणजे बरं. खाली काय आहे? होंडा आहे काय? बरं बरं. दूध किती पिळले का?
वाजता. कच्ची अर्धी म्हणजे थोडी नॉर्मल काढली, जास्त पिळल्याने कसं आहे कॅल्शियम कमी होतं, त्यामुळे कच्ची अर्धी.
नॉर बरं बरं. दाताला आदत आहे का? काय किंमत सांगता याची?
सांगायला नव्वद हजार,
नव्वद. फायनल काय होतील याची?
फायनल सत्तर हजार.
सत्तर पर्यंत ही सुटणार आहे. काल पाच वाजता वेलेली आहे. चिक थोडाच निघालेला आहे म्हणते. आणि ही पहिल्यावर दोन दात. किती दिवस अवकाश आहे?
परवा दिवशी येईल.
वेले का? बघा, हे दोन दिवस झालं वेले. हिची काय किंमत सांग?
ही सांगायला पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी. फायनल
पासष्ट हजार.
फायनल हिचे पासष्ट होतील. बघा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल भारत दोरकर, राहणार अकलूज.
हम्म मोबाईल
मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा एक्केचाळीस पंधरा एक्केचाळीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, ही टॉप क्वालिटीची एच एफ गाय, तिचा सौदा चालू आहे सध्या, तुम्ही बघू शकता. किती वेळ येताची? दुसऱ्या वेताची गाय आहे. किती दिवस टायमिंग आहे?
हा तेरा दिवस टाइम.
किती दिवस? तेरा दिवस. बर. हिचा व्यवहार झालाय का?
व्यवहार झाला.
कितीला दिली?
दोन कमी नव्वद, दोन कमी नव्वद.
हा बघा, अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे.
पंच्याऐंशी दिले.
पंच्याऐंशी दिली. पंच्याऐंशी हजारला हिची विक्री झालेली आहे, बघू शकता.
जाऊ दे त्याला खर्च आहे. पण काही आणि स्वस्त गेले है ना, स्वस्तच गेले काय?
हा स्वस्त गेले म्हणते. आपण ही गाय कव्हर करतोय, मोठ्या मापाची आहे. किती आहे? किती आहे?
तिसरं तिसरं आहे.
तिसरा आहे काय? दुसऱ्या वेताला काय पिळले?
दुसऱ्या वेताला काय पिळली? बावीस तेवीस पिळले.
बावीस तेवीस. बर. दाताला कसे?
दाताला संपले असतात.
दाताला संपलेले आहे. काय किंमत सांगता येईल?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. फायनल काय होतील? बघा, एक लाख दहा हजार रुपये मालकाने किंमत सांगितली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर काय तर थोडेफार कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे?
गाव जुनून आहे आमचं.
जनोनी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सुखदेव हनुमाने.
सुखदेव हुनमाने,
शहाण्णव नव्याण्णव डबल झिरो सव्वीस शहात्तर
शहाण्णव नव्याण्णव डबल झिरो शहात्तर
सव्वीस सव्वीस
सव्वीस शहात्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.